नमस्कार, मी प्रतीक्षा, news 24 मराठीमध्ये आपलं सगळ्यांचं स्वागत आहे आणि सर्व दर्शकांना रक्षाबंधनच्या खूप खूप शुभेच्छा. तर एक नजर टाकूया आजच्या महत्त्वाच्या घडामोडींवर.
आज नारळी पौर्णिमाचा सण आहे, त्यानिमित्त रक्षाबंधन देखील आहे. जे कोळी बांधव आहे ते सोन्याचा नारळ बनवून समुद्रामध्ये अर्पण करून मासे मारण्याचा सुरुवात करतात. त्याच निमित्त ते अनेक स्पर्धा देखील खेळले जातात. आपली परंपरा चालू ठेवण्यासाठी नारळ फोडाफोडीचा देखील कार्यक्रम करण्यात येतो. हातामध्ये नारळ घेऊन ते एकामेकांच्या हातावरती नारळ फोडाफोडी खेळत असतात. ही परंपरा सुरळीत चालू ठेवण्यासाठी हे स्पर्धा खेळले जातात. व्हिडिओ जर्नलिस्ट संजीवनी वैजाल, News Marathi 24x7, Mumbai. संघाला आज रक्षाबंधन आहे, तसंच मुख्यमंत्र्यांनी लाडकी बहीण योजनेचे सगळ्या बहिणींना पैसे देखील दिलेले आहे. आपण काय सांगाल?
वेल, रक्षाबंधन जो हा भाऊ बहिणीचा त्योहार आहे, ते आज म्हणा किंवा 100 वर्षाच्या अगोदर म्हणा, त्याचं इम्पॉर्टन्स तेवढंच राहणार आहे. म्हणजे ज्या दिवशी हे वार येतो त्या दिवशी भाऊ बहिणीचा जो प्रेम असतो ते रोज बरोबर राहणारे म्हणा किंवा लांब लांब राहणारे, एक उत्तेजना असते ते खूपच असते आणि त्याला कुठलाही म्हणजे शब्दाची गरज नाही आहे त्या सणाला. So it's a very very lively festival and its charm is going to remain the same way. त्याचं चार्म जो आहे तो कधीच कमी होणार नाही आहे, कितीही मॉडर्नायझेशन झालं तरी. So that's really nice. And talking about Ladki Bahin Yojana खूप चांगलं आहे. बस तेवढीच रिक्वेस्ट आहे की हे नीडी पीपलपर्यंत पोचावी आणि भरपूर लोकांना ह्याची मदत मिळावी.
तर या होत्या आजच्या महत्त्वाच्या बातम्या. अशाच महत्त्वाच्या बातम्यांसाठी पाहत रहा News Marathi 24x7. नवा भारत, नवा विचार.